नमस्कार, मी जय राऊत. भारतीय स्टेट बँकेच्या एकोणसत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त शाखा औंढा नागनाथच्या वतीने औंढा नागनाथ तालुक्यातील गोजेगाव येथील जिल्हा परिषद शाळेत वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी बँक शाखा प्रबंधक नितीश मंडी, अरविंद कुगडकर, रवी sir, Rohan sir, Atul sir, Gore, Pawan Shinde, Santosh Pawar, Govind Sawant, Sudarshan Jaybhay, गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक श्री मोरे सर व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अचित नागरे, सुभाषराव सांगळे, शेषराव जायभाय, नामदेव खिल्लारे, प्रकाश जायभाय, लक्ष्मण सांगळे, बबनराव सांगळे, दत्ताभाऊ सांगळे, गावातील सर्व नागरिक व शाळेतील सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रमेश सांगळे, गोजेगाव.